सर्वांना जय भीम, जय मूलनिवासी, नमो बुद्धाय. साथियो, आज लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की आज हा जो व्हिडिओ तुम्ही सगळेजण बघत आहात, हा एक आव्हानात्मक व्हिडिओ आहे. येथील सर्व SC, ST, OBC जे पूर्वी या देशामध्ये बुद्धिस्ट म्हणून ओळखले जायचे, त्यांना इथे आवाहन करण्यात आहे. आव्हान असं आहे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क हे जे संघटना आहे, इंटरनॅशनल लेवलचं संघटना आहे आणि या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत माननीय वामनजी मेश्राम साहेब यांनी महाबोधी बुद्ध विहार जे बिहारमध्ये आज अस्तित्वात आहे, त्या विहारावरती ब्राह्मणवाद्यांचा ताबा, तर तो ताबा जो आहे तो अवैध पद्धतीचा आहे. अवैध म्हणजे म्हणण्याचं कारण असं की या देशामध्ये सर्वांना ज्याचे त्याचे अधिकार प्राप्त झालेले आहेत संविधानाच्या माध्यमातून. आणि संविधानिक माध्यमातून जर म्हटलं तर धार्मिक जे पण ठिकाणं आहेत, समजा मस्जिद असेल, चर्च असेल आणि किंवा मग मंदिर असतील, तर ज्या ज्या त्या त्या धर्माच्या लोकांचा तेथे ताबा आहे. परंतु जी बौद्ध विरासत आहे, महाबोधी बुद्ध विहार, तिथे त्या ठिकाणी तिथे ब्राह्मणांचा ताबा आहे. तो ताबा अवैध आहे धार्मिकदृष्ट्या बघायला गेलं तर. आणि तो ताबा, ब्राह्मणांचा ताबा तिथून काढण्यासाठी हे महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलन, ब्राह्मण मुक्त भटमुक्त हे महाबोधी बुद्ध विहार आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. तर हे 5 चरणामध्ये आंदोलन होतं, त्यातले 2 टप्पे झालेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये पूर्ण देशभरामध्ये जेवढे जिल्हाधिकारी कार्यालय आहेत त्या सर्व ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहेत. त्यानंतर दुसरा जो टप्पा होता, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती धरणा प्रदर्शन राबवण्यात आलेलं होतं. आणि आता जो तिसरा टप्पा आहे येणाऱ्या 22 जानेवारीला, तर या 22 जानेवारीला पूर्ण देशभरामध्ये जेवढे जिल्हाधिकारी कार्यालय आहेत त्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवरती आपण मोर्चा, धडक मोर्चा नेणार आहोत. तर त्याच्यातला एक भाग म्हणून जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पण आपण धडक मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. तर हा मोर्चा निघणार आहे जळगाव शहरातील सिव्हिल हॉस्पिटल या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्मारक आहे. त्या स्मारकापासून तर जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव या ठिकाणून हा मोर्चा निघणार आहे. तर जळगाव शहरातील, तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना, SC, ST, OBC व मायनॉरिटी सर्व लोकांना विनंती आहे, तसेच बुद्धिस्ट लोकांना पण आवर्जून विनंती आहे की या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपला सहभाग नोंदवून ऐतिहासिक हा मोर्चा घडवून आणायचा आहे. अशा प्रकारचा मी भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष या नात्याने येणाऱ्या 22 मार्च रोजी सर्वांना विनंती करतो की या मोर्चामध्ये सहभागी होऊन येथे इतिहास घडवायचा आहे. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी, नमो बुद्धाय.